हे जी 7 वर्ष आहेत प्रत्येकाच्या आयुष्यातली सगळ्यात घातक वर्ष आहे. म्हणून एका लावणीमध्ये उल्लेख येतो, 16वं वरीस धोक्याचं. या 7 वर्षामध्ये विज्ञान असं सांगतं, मुलांमध्ये जे बदल होतात त्यांच्या मनामध्ये परावर्तित होत असतात, कारण या काळामध्ये मुलांमध्ये हार्मोन चेंज होतात आणि त्यांचे शारीरिक बदल होतात. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं त्यांचे आकर्षण जे आहे ते आकर्षण मुलींप्रती वाढत असतं. मला सांगण्याची गरज का पडली, तर आज ही महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे दादा, वस्तुस्थिती आहे. आकर्षण वाढत असतं, त्याला तुम्ही मी कधीच रोखू शकत नाही. मात्र आपल्या मुलांना मित्रत्वाच्या नात्यानं ते समजून द्या, नाहीतर एक दिवस या व्हॅलेंटाईनच्या नादामध्ये आमची पुढची पिढी इतकी बर्बाद झालेली असेल की त्यावेळेस सावरायला गेलो तरी सावरलं जाणार नाही. आणि सगळ्या इथं बसलेल्या पालकांना एक अत्यंत महत्त्वाची सूचना देतो. हा व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी 14 एप्रिलला आमच्या मुलांना, मी स्वतः शिक्षक आहे, कोणताही एक्स्ट्रा तास नाही बरं.